या बबनराव लोणीकर आणि जे वाचाळवीर वायात जे गुन्हेगारी स्वरूपाचे ज्याला आपण म्हणू शकतो अशा लोकांना वकीलपत्र घेऊन त्यांची पाठराखण करणे, त्यांचे शब्द फडणवीस व्यवस्थित लोकांना समजून सांगणे, हे करणे म्हणजे यामध्ये फडणवीस साहेबांची संशयास्पद भूमिका निर्माण होते. मला उलटं तिलटं चालणार नाही, तुम्हाला अजित पवारही उलटं तिलटे चालले, तुम्हाला सेनाही चालली, तुम्हाला शिंदेही चालले. अबे शेतकऱ्यांना ह्या असे लोक जे बोलतात यांना कठोर शासन करा. बबनराव लोणीकर सारखे महाराष्ट्रामध्ये असेच राजकारणामध्ये असलेले गुन्हेगार, या गुन्हेगाराचं वकीलपत्र घेणारे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendrafadnavis यांनी या अशा मोकाट सुटलेल्या गुन्हेगाराचं जणू वकीलपत्रच मागील 5 वर्षात घेतल्यासारखं चित्र या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. मी अल्पभूधारक शेतकरी आहे. काही 2 दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या राज्यातील एका आमदार बबनराव लोणीकर यांनी एक शेतकऱ्याबद्दलचं वक्तव्य केलं. तर बबनराव लोणीकर सारखे महाराष्ट्रामध्ये असेच राजकारणामध्ये असलेले गुन्हेगार, या गुन्हेगाराचं वकीलपत्र घेणारे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendrafadnavis यांनी या अशा मोकाट सुटलेल्या गुन्हेगाराचं जणू वकीलपत्रच मागील 5 वर्षात घेतल्यासारखं चित्र या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. devendrafadnavis अत्यंत हुशार व्यक्ती म्हणून महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना स्वीकारलं होतं, परंतु या बबनराव लोणीकर आणि जे वाचाळवीर वायात जे गुन्हेगारी स्वरूपाचे ज्याला आपण म्हणू शकतो अशा लोकांना वकीलपत्र घेऊन त्यांची पाठराखण करणे, त्यांचे शब्द फडणवीस व्यवस्थित लोकांना समजून सांगणे, हे करणे म्हणजे यामध्ये फडणवीस साहेबांची संशयास्पद भूमिका निर्माण होते की सगळं आता फडणवीस साहेबाकडे देऊन द्या बा, शेतकरी देऊन द्या, डिपार्टमेंटही देऊन द्या, नेतेगिरी देऊन द्या, सगळं त्यांच्याकडेच वर्ग करून द्या, आपल्या लोकांकडे काही ठेवायचंच नाही. आणि अनुपालन आणि शिस्तबद्ध नेता म्हणून जर त्यांची ओळख असेल तर त्यांनी या प्रकरणामध्ये कठोर कार्यवाही करणे अपेक्षित होतं. ते सतत त्यांच्या भाषणातून मला उलटं तिलटं चालणार नाही, तुम्हाला अजित पवारही उलटं तिलटे चालले, तुम्हाला सेनाही चालली, तुम्हाला शिंदेही चालले. अबे शेतकऱ्यांना ह्या असे लोक जे बोलतात यांना कठोर शासन करा, यांच्यावरती कारवाई करा, त्यांचा राजीनामा घ्या आणि तुमच्या पक्षातून तुमच्या आजूबाजूमध्ये त्यांना बसूसुद्धा देऊ नका. अशा प्रकारची कार्यवाही केल्यावरच खऱ्या अर्थाने devendrafadnavis लोकनेता आहे, लोकाभिमुख नेता आहे हे दिसेल. अशा प्रकारच्या या गुंडांना वाचवणे किंवा त्यांची पाठराखण करणे म्हणजे एखाद्या आरोपीचा कसा आपण अभिषेक करतो, त्याच्यावरती धूप टाकतो, त्याला हार टाकतो, त्याची पूजा करतो आणि त्याला देव करतो, तर फडणवीस साहेब या गुन्हेगारी लोकांना देव करण्याचा प्रयत्न करीत आहे आणि त्यांची पाठराखण करून त्यांचं वकीलपत्र घेऊन त्यांना शुद्ध म्हणजे त्यांचा अभिषेक करून त्यांना शुद्ध करत आहे. काही 1-2 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्यात बबनराव लोणीकर नावाच्या आमदाराचं जे वक्तव्य आलं, तर बबनराव लोणीकर आणि बबनराव लोणीकरांसारखे म्हणजे सराईत गुन्हेगार ज्याला म्हणू शकतो आपण शब्दाचे, तर या सराईत गुन्हेगाराचं वकीलपत्र या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendrafadnavis यांनी घेतलं आहे. तर अशा प्रकारे वकीलपत्र घेऊन अशा मूर्ख आणि आरोपीसारखे कृत्य करणाऱ्या गुन्हेगारांचं वकीलपत्र घेऊन त्यांचा अभिषेक, त्यांना दूध, त्यांची पूजा, विधिवत पूजा करून जणू काही त्याला देवासारखी माफीच devendrafadnavis देतात. तर devendrafadnavis या सगळ्या लोकांचे वकील झाले आहे. तर शेतकऱ्यांना ही अपेक्षा नव्हती. devendrafadnavis हुशार मुख्यमंत्री म्हणून लोक त्यांना पाहत होते, परंतु त्यांची मागची कारकीर्दगी चांगली गेली. यावेळेस या गुन्हेगारांचे ते प्रमुख असल्याची भावना लोकांच्यामध्ये निर्माण झालेली आहे, शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. आणि बबनराव लोणीकरांचं जे वक्तव्य आहे हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या सधन शेतकऱ्याच्या मनाला लागलेलं वक्तव्य आहे. नुसतं समज देऊन चालत नाही. फडणवीसांनी अशी समज न देता कुठंतरी त्यांचा कठोरपणा, त्यांची प्रशासनिक कार्यप्रणाली, नुसतं काय पक्ष फोडणे आणि आम्ही या सगळ्या राजकारणी लोकांचा बाप आहो हुशारपणा करणे एवढंच करू नये. शेतकऱ्यांबद्दल, शेतकऱ्यांचा होत असलेल्या अपमानाबद्दल त्यांनी, हा कृषीप्रधान देश आहे, सतर्क असण्याची, त्यांच्या पाठीशी असण्याची गरज आहे.